तरी जे पक्ष असो त्यामध्ये भाजपानं बाजी मारल्याचं दिसत आहे. नगरपंचायतमध्ये तुमची सत्ता यावी यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता? नेमकं आज काय बावनकुळेजी मार्गदर्शन करतील, कारण या अगोदर तुमची सत्ता नव्हती.
आज जवळपास 4 वर्ष 5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर Maharashtra मध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. 3 जागी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार हे अनअपोज निवडून आलेले आहे. अनेक नगरसेवक त्यांच्या अनअपोज निवडून आलेले आहेत. त्या Maharashtra चं जे नेतृत्व आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून आपले ते जे विकास कामं होणार आणि विशेषतः माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपल्या मालेगाव शहरासाठी जी पाण्याची योजना आलेली आहे, येत्या काळामध्ये मालेगाव शहरामध्ये रस्ते असतील, नाल्यांचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, या प्रश्नासाठी एक मोठा भरघोस निधी हा आमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून कसा येऊ शकेल याकरिता आज माननीय बावनकुळे साहेब यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला आहे. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदार राज्यापर्यंत पोहोचून ते आपली निवडणूक कशी लढायची आहे, याची काय नीती राहणार आहे आणि मालेगाव शहराची येणाऱ्या 5 वर्षामध्ये विकासाची ब्लूप्रिंट कशी राहणार आहे त्याकरिता आजचा हा कार्यकर्ता मेळावा घेण्यात आलेला आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जे उमेदवार आहेत आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना एक नवीन प्रोत्साहन आणि मार्गदर्शन माननीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून.
भाऊ, जिल्हाभरातनी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अजून कुठल्या भाजपच्या मोठ्या नेत्यांच्या सभा होणार जिल्हाभरात?
सध्या जी एक आम्हाला अपेक्षित सभा आहे आणि त्या सभेच्या माध्यमातून आपल्या इथल्या असलेल्या 4 नगरपालिका आणि 1 नगरपंचायत त्या पाचही निवडणुकीमध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आमची अपेक्षित सभा ही वाशिमच्या या ठिकाणी राहणार आहे आणि त्या माध्यमातून या सर्वच नगरपालिकेमध्ये काय काय विकास कामं होत आहेत, त्यासोबत लोकांना काय अपेक्षा आहे याच्याबद्दल एक चर्चा आणि मार्गदर्शन माननीय मुख्यमंत्री साहेबांचं लाभणार आहे. यासोबतच या भागामध्ये त्यांचं एक विशेष आकर्षण आणि ज्यांच्यावर एक विशेष प्रेम राहिलं आहे असे माननीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा एक विशेष आकर्षण आणि त्यांच्याबद्दल एक आपुलकी या मालेगाव, रिसोड आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि Maharashtra मध्ये कायम राहिलं आहे. त्यामुळे पंकजाताईंची पण सभा आमच्या मालेगाव किंवा रिसोडला व्हावं अशी एक कार्यकर्त्यांची भावना आहे आणि तीही सभा आम्हाला अपेक्षित आहे आणि पक्षाच्या माध्यमातून इतर जे सभा येतील त्या वेळेने आम्हाला माहिती आहे.
भाऊ, WASHIM जिल्ह्यामध्ये 4 नगर परिषद 1 नगरपंचायत आहे. महायुतीची सत्ता येईल असं तुम्हाला नेमकं वाटतंय का? काय सांगाल तुम्ही? चारही नगर परिषद आणि 1 नगरपंचायत.
मागील ज्या निवडणुका झाल्या होत्या आणि कारंजा विधानसभेत साईताई डहाके यांचा प्रवेश असेल, रिसोडमध्ये माननीय अनंतरावजी देशमुख साहेब यांचा प्रवेश असेल, या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक असतील, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य असतील, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत. आमची ताकद वाढलेली आहे. अनेक जागी आमची नगरसेवकांची संख्या जास्ती होती आणि येत्या काळामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांना एक संधी द्यावी अशी एकंदर सर्वसामान्य लोकांचा आवाज आम्हाला दिसून राहिला आहे. त्याचं मतस्वरूपी परिवर्तन होईल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. परंतु यासोबतच आपल्या मालेगावमध्ये आमची अनेक दीर्घकाळापासून सत्ता नसल्यामुळे कुठेतरी विकास कामाला जी अपेक्षित गती आहे ती कुठेतरी मागे पडताना आम्हाला दिसत आहे आणि तीच या मालेगाव शहरातील नागरिकांना दिसून राहिली. कुठेतरी त्याच्यामध्येही परिवर्तन होईल आणि विकास कामाला एक गती मिळेल अशी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पण अपेक्षा ठेवतो.